पितृपक्ष विशेष भगवद्गीता श्लोक व अर्थ. पूर्वजांच्या आत्म्यास शांती, मोक्षमार्ग. नमस्कार. आज आपण पितृपक्षाच्या पवित्र प्रसंगी एक अत्यंत महत्त्वपूर्ण साधना करणार आहोत. आपले पूर्वज आणि पिता हे आपल्या जीवनाचे मूळ आधार आहेत. त्यांनी आपल्याला जन्म दिला, संस्कार दिले आणि जीवनातील मार्ग दाखवला. जसे झाड मुळांवर उभे असते, तसे आपण पूर्वजांच्या आशीर्वादावर उभे आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती देणे हे प्रत्येक संततीचे सर्वोच्च कर्तव्य आहे. भगवद्गीता आपल्याला सांगते की भक्तिभावाने, श्रद्धेने आणि ज्ञानाने केलेले कर्म हेच खरे फलदायी ठरते. संपूर्ण गीतेचा अभ्यास करून निवडलेले हे श्लोक पितृशांतीसाठी विशेष फलदायी मानले जातात. या पठणाद्वारे आपण केवळ पितरांचे कल्याणच करीत नाही, तर आपण घरात सुख, शांती, आध्यात्मिक सामर्थ्य आणि मोक्ष मार्गाचा प्रकाश आणतो. अध्याय 3, श्लोक 13. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अत्यंत गूढ पण व्यवहारात सोपा असा नियम सांगतात. तो नियम म्हणजे यज्ञशिष्ट, म्हणजे यज्ञ करून ईश्वराला अर्पण करून उरलेले अन्न किंवा फल. जे लोक भगवंतासाठी अर्पण केलेल्या अन्नाचे उरलेले भाग यज्ञशिष्ट भक्तिभावाने ग्रहण करतात, ते सर्व पापांपासून मुक्त होतात. कारण ते अन्न केवळ शरीरासाठी नव्हे, तर आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी सेवन केलेले असते. त्या अन्नातून केवळ पोषणच नाही, तर आध्यात्मिक शांती मिळते. या उलट जे लोक केवळ स्वतःच्या पोटासाठी, स्वार्थासाठी अन्न शिजवतात आणि खातात, ते पाप खातात. कारण त्यांच्या मनात दान, अर्पण किंवा ईश्वर स्मरण नाही. त्यांच्या कृतीत निस्वार्थतेचा अभाव असतो. या श्लोकातून एक मोठा संदेश मिळतो. कर्माचे पुण्य हे केवळ आपल्यापुरते मर्यादित नसते, ते समाज, पूर्वज आणि संपूर्ण विश्वाला पोहोचते. विशेषतः पितृपक्षात जेव्हा आपण अन्नदान, तर्पण किंवा श्राद्ध करतो, तेव्हा ते पितरांपर्यंत पोहोचते. जेव्हा आपण प्रेमाने, श्रद्धेने, अर्पण भावनेने अन्न देतो, तेव्हा त्या पुण्याचे परिणाम आपल्या पूर्वजांना शांती देतात. म्हणूनच श्राद्धकर्मात अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. कथा. एकदा एका लहानशा खेड्यात एक वृद्ध गृहस्थ राहत होते. त्यांचे जीवन अत्यंत साधे होते. घरात फारशी संपत्ती नव्हती, पण मन मात्र दयाळू होते. एका दिवशी गावातला एक गरीब माणूस खूप उपाशीपोटी त्यांच्या दारात आला. वृद्ध गृहस्थांच्या घरात त्यावेळी फक्त एका दिवसाचे जेवण शिजलेले होते. त्यांच्या मनात क्षणभर विचार आला, हे जर मी दिलं तर उद्या माझं काय? पण लगेचच गीतेचा हा श्लोक त्यांना आठवला. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः. त्यांनी निसंकोचपणे गरिबाला ते अन्न दिलं. त्या रात्री वृद्ध गृहस्थांना स्वप्न पडलं. स्वप्नात त्यांचे दिवंगत वडील आणि पितर प्रकट झाले आणि म्हणाले, आज आम्ही तृप्त झालो. तू अन्नदान करून आमच्या आत्म्यांना शांती दिलीस. हेच खरे श्राद्ध, हेच खरे तर्पण आहे. हे स्वप्न पाहून वृद्ध गृहस्थांचे डोळे पाणावले. त्यांना जाणवलं की अन्नदान म्हणजे केवळ एका पोटाची भूक भागवणं नाही, तर पितरांच्या आत्म्यास शांती देणारा दिव्य मार्ग आहे. ही कथा शिकवते की आपण केलेले प्रत्येक निस्वार्थ कर्म, विशेषतः अन्नदान, हे पितरांना पोहोचते आणि स्वार्थीपणे फक्त स्वतःसाठी केलेले कर्म हे पापाचे कारण ठरते. शिकवणूक. पितृपक्ष असो वा दैनंदिन जीवन, प्रत्येक अन्नग्रहण आधी ईश्वराला अर्पण करून दान करून घ्यावे. निस्वार्थपणे केलेले दान हे पितरांना शांती व आपल्याला पुण्य देते. स्वार्थीपणे केलेला उपभोग म्हणजे आत्म्याचे कल्याण न करणारा पापाचा आहार होतो. अध्याय 3, श्लोक 29. प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ता हमिति मन्यते. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण एक महत्त्वपूर्ण सत्य सांगतात. ते म्हणतात की जगातील सर्व कर्मे ही प्रत्यक्षात प्रकृतीच्या तीन गुणांनी, सत्व, रज आणि तम यांच्या प्रभावाने घडतात. मनुष्य फक्त एक निमित्त असतो, पण अहंकाराने अंध झालेला जीव मीच कर्ता आहे, मीच सर्व काही करतो असे मानतो. यामुळे त्याला बंधन येते, पाप पुण्याचे ओझे वाढते आणि त्याचे मन अशांत राहते. पितृशांतीच्या संदर्भात हा श्लोक विशेष महत्त्वाचा आहे, कारण तर्पण, दान, श्राद्ध यासारखी कर्मे जर फक्त औपचारिकता म्हणून केली किंवा लोक काय म्हणतील या भीतीने केली, तर त्याचा परिणाम अत्यल्प राहतो. पण जेव्हा ती कर्मे निस्वार्थ भावनेने भक्तिपूर्वक भगवंताला अर्पण करून केली जातात, तेव्हा ती अतिशय फलदायी होतात. म्हणून गीता आपल्याला शिकवते की मी करतो आहे हा अहंकार सोडून भगवंत करून घेत आहे, मी त्याचा निमित्त मात्र आहे, हा भाव ठेवणे आवश्यक आहे. हा भाव आला की आपले कर्म शुद्ध होते, त्याचा पुण्यफल पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांना खरी शांती मिळते. कथा. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो दरवर्षी श्राद्ध, तर्पण, दान इत्यादी कर्मे करत असे. तो कर्मकांडात प्रवीण होता, पण मनापासून भक्तिभाव नव्हता. त्याला वाटायचं, मी हे मोठ्या थाटात करतोय, लोक माझं कौतुक करतील. त्याच्या मनात सतत मीच कर्ता आहे हा भाव होता. वर्षानुवर्ष तो असेच करत राहिला, पण त्याच्या पितरांना खरी शांती मिळाली नाही. एकदा गावात एक संत आले. त्यांनी ब्राह्मणाला सांगितलं, बाळा, कर्म हे भगवंताची इच्छा आहे, तू फक्त निमित्त आहेस. अहंकार सोड आणि तुझं प्रत्येक कार्य भगवंताला अर्पण कर.
त्या वर्षी ब्राह्मणाने बदल केला. त्याने श्राद्ध करताना मनोभावे प्रार्थना केली, हे प्रभो, हे माझ्या पितरांनो, मी काहीच नाही, हे सर्व तुझ्या कृपेनेच आहे. मी फक्त तुझं साधन आहे. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात त्याचे पितर प्रकट झाले आणि आनंदाने म्हणाले, आज आम्ही प्रथमच मनापासून तृप्त झालो. तुझ्या कर्मात भक्ती होती, अहंकार नव्हता. हे ऐकून ब्राह्मणाचे डोळे पाणावले. त्याला उमगलं की इतकी वर्ष त्याने फक्त औपचारिकता केली होती, पण ज्या दिवशी त्याने अहंकार सोडून भगवंताला अर्पण केले, त्याच दिवशी पितरांची खरी तृप्ती झाली. शिकवणूक: मीच कर्ता आहे हा अहंकार सोडून भगवंत करून घेत आहे हा भाव ठेवावा. पितृशांतीसाठी केलेले कर्म भक्तिभावाने आणि ईश्वरार्पणाने केल्यावरच पूर्णत्वास जाते. औपचारिकतेपेक्षा अंतःकरणातील श्रद्धा आणि निस्वार्थता महत्त्वाची आहे. अध्याय 9, श्लोक 25. ओम यान्ति देवव्रता देवान पितर यान्ति पितृव्रता भूतानि यान्ति भूतेजा यान्ति मद्याजिनोऽपि माम. या श्लोकात श्रीकृष्ण अत्यंत स्पष्टपणे आध्यात्मिक तत्व सांगतात. जसा भाव तशी गती. देवांची पूजा करणारे शेवटी देवांच्या लोकात जातात. पितरांची पूजा करणारे पितृलोकात जातात. भूत किंवा प्रेतांची पूजा करणारे त्यांच्याच अधोगतीकडे जातात. परंतु जे भगवंताची निष्ठेने भक्ती करतात ते थेट भगवंताच्या सानिध्यात पोहोचतात. या शिकवणुकीतून आपण हे जाणतो की प्रत्येक कर्माचा परिणाम असतो. पूजा, दान, श्राद्ध, जप, तप हे सर्व जेव्हा विशिष्ट लोकांना किंवा उद्दिष्टांना अर्पण केले जाते, तेव्हा त्याचे फळ त्या त्या स्तरावरच मिळते. उदाहरणार्थ, पितृपूजेचे परिणाम पितरांच्या समाधानापुरते मर्यादित असतात. देवपूजेचे परिणाम देवांच्या आशीर्वादापुरते मर्यादित असतात. पण भगवंताची भक्ती केली तर त्याचे परिणाम सर्वोच्च असतात. जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते. म्हणूनच पितृशांतीसाठी केलेली पूजा जर केवळ कर्मकांडापुरती असेल तर ती मर्यादित फलदायी ठरते. पण तीच पूजा जर भगवंताला अर्पण करून केली तर तिचे आध्यात्मिक महत्त्व दुप्पट होते. पितरांनाही शांती मिळते आणि भगवंताची कृपाही प्राप्त होते. यातून निष्कर्ष असा की श्रद्धा प्लस भक्तिभाव बरोबर संपूर्ण पुण्य. कथा: एकदा एका गावात एक गृहस्थ दरवर्षी पितरांसाठी श्राद्ध करीत असे. तो योग्य पद्धतीने विधी करत होता, पण त्याच्या मनात नेहमी शंका यायची, मी इतकं करतोय तरीही घरात शांतता का नाही? आयुष्यात सुख का नाही? एकदा गावात आलेल्या संतांनी त्याला सांगितले, तू जे श्राद्ध करतो ते योग्य आहे, पण तू ते फक्त कर्तव्य म्हणून करतोस, भगवंताला अर्पण करीत नाहीस. पितरांची पूजा करताना ती भगवंताला अर्पण करून कर, कारण सर्व कर्म भगवंताचेच आहे.
गृहस्थाने त्या वर्षी संपूर्ण विधी करताना मनोभावे प्रार्थना केली, हे भगवंता, मी हे श्राद्ध तुला अर्पण करतो, पितरांना तुझ्या कृपेमुळे शांती मिळो. त्या रात्री त्याला स्वप्नात पितर दर्शन देऊन म्हणाले, आज आम्हाला खरी शांती मिळाली, कारण तुझ्या भक्तीमुळे आमचं तर्पण भगवंतापर्यंत पोहोचलं. त्याच्या आयुष्यात त्या दिवसापासून सुखशांती वाढली. शिकवणूक: पूजा जशी गती तशी. पितरांची पूजा भगवंताला अर्पण केली तर दुप्पट पुण्य मिळते. भक्तीशिवाय कर्मकांड अपूर्ण आहे. भगवंताचे स्मरण हेच अंतिम लक्ष्य आहे. अध्याय 9, श्लोक 26. ओम पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मना. या श्लोकात श्रीकृष्ण एक अत्यंत सुंदर व गूढ संदेश देतात. ते म्हणतात, जर कोणी मला भक्तिभावाने पत्र, पान, पुष्प, फळ किंवा पाणी अर्पण करेल तर मी ते प्रेमपूर्वक स्वीकारतो. इथे विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे वस्तू नव्हे तर भावना महत्त्वाची आहे. भगवंताला किंवा पितरांना भव्य अर्पण नको, तर मनापासून केलेले अर्पण प्रिय आहे. एखाद्याजवळ धनसंपत्ती नसली तरी जर त्याने साधे पाणी किंवा एक पान भक्तीने अर्पण केले तरी त्याचे महत्त्व यज्ञ इतकेच आहे. कारण भगवंताला भाव हवे आहेत, पदार्थ नव्हे. पितृशांतीसाठी हेच तत्व लागू होते. आपण तर्पणात काय अर्पण करतो हे दुय्यम आहे, पण त्यावेळी मन किती श्रद्धेने व भक्तीने जोडले आहे हे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर कोणी महागडं तर्पण केलं पण मनात भक्तिभाव नसेल तर त्याला फारसा परिणाम होत नाही. पण गरीब माणसाने साध्या पाण्यानेही तर्पण केलं आणि ते मनापासून केलं तर ते पितरांना शांती देतं आणि भगवंत ते स्वतः स्वीकारतो. या श्लोकातून गीता आपल्याला शिकवते, भावना ही खरी संपत्ती आहे, श्रद्धा हीच खरी पूजा आहे. कथा. एकदा एका गरीब भक्ताचा प्रसंग सांगितला जातो. तो अत्यंत दीन होता. त्याच्याकडे ना संपत्ती ना साधन सामग्री, पण त्याच्या मनात भगवान श्रीकृष्णाविषयी अमर्याद भक्ती होती. दररोज तो जंगलात जात असे आणि वृक्षावरून एक ताजं पान तोडून आणत असे. मग तो अत्यंत प्रेमाने ते पान भगवंताच्या चरणी अर्पण करीत असे. त्याला वाटायचं, माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही, पण हे पान तरी मनापासून अर्पण करतो. गावातील लोक त्याची थट्टा करीत, हे काय पूजा झाली, फक्त एक पान अर्पण करून भगवान प्रसन्न होतील का? पण तो भक्त कधी विचलित झाला नाही. एकदा मंदिरातील पुजारी स्वप्नात पाहतात की भगवान कृष्ण म्हणत आहेत, तुम्ही रोज मला फळे, मिठाई, नानाविध नैवेद्य अर्पण करतात, पण माझं मन तृप्त होतं त्या गरीब भक्ताच्या एका पानामुळे, कारण त्या खरी भक्ती आहे, निस्वार्थ प्रेम आहे.
पुढच्या दिवशी गावातील सर्व लोकांनी तो प्रसंग ऐकला आणि थक्क झाले. त्यानंतर त्यांनी शिकलं की पूजा वस्तूंवर नाही तर भावनेवर अवलंबून असते. पितृशांतीसाठी सुद्धा हीच कथा आपल्याला शिकवते. पितरांच्या आत्म्यास खरी शांती मिळते ती श्रद्धेच्या भावनेने केलेल्या अर्पणाने, वस्तूंच्या वैभवाने नव्हे. शिकवणूक: वस्तू महत्त्वाच्या नाहीत, भाव महत्त्वाचा आहे. गरीब भक्ताचं साधं पान सुद्धा भगवानाला प्रिय होतं. पितृशांतीसाठी सुद्धा श्रद्धा व भक्तिभाव हाच मुख्य घटक आहे. अध्याय 9, श्लोक 27. ओम यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला अत्यंत गूढ पण साधी शिकवण देतात. तू जे काही करतोस, कर्म, अन्नग्रहण, यज्ञ, दान किंवा तप, ते सर्व माझ्यासाठी अर्पण कर. या शिकवणीत भगवंत सर्व कर्मांच्या केंद्रस्थानी आले आहेत. म्हणजे जीवनातील प्रत्येक कृती भक्तिभावाने केल्यास ती पवित्र ठरते. जर आपण जेवण केले, दान दिले, पूजा केली किंवा कठीण तप केले, पण ते स्वतःच्या अहंकारासाठी असेल तर ते अपूर्ण आहे. परंतु जेव्हा आपण भगवंताला अर्पण करतो तेव्हा ते दिव्य कर्म बनते आणि त्याचे फळ दैवी स्वरूपात मिळते. पितृशांतीच्या संदर्भात हा श्लोक अधिक गहन होतो, कारण आपण जेव्हा श्राद्ध, तर्पण, दान किंवा अन्नदान करतो तेव्हा ते केवळ पितरांसाठी आहे असे मानल्यास ते मर्यादित राहते. पण ते भगवंताला अर्पण करून केले तर भगवंतच तो स्वीकारतो आणि पितरांपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे ते अर्पण अधिक फलदायी ठरते आणि आत्म्यांना खरी शांती प्राप्त होते. यातून आपल्याला एकच संदेश मिळतो, प्रत्येक कर्म निस्वार्थ भावनेने भगवंताला अर्पण करावे, हाच मोक्ष मार्ग आहे. कथा. कुरुक्षेत्रावर गीता सांगताना कृष्णाने अर्जुनाला समजावले, हे अर्जुना, युद्धभूमीवर तू जे काही करतो आहेस ते फक्त तुझ्या विजयासाठी नाही तर धर्माच्या रक्षणासाठी आहे. त्यामुळे मी करतो असा भाव ठेवू नकोस. तू जे करशील ते सर्व माझ्यासाठी कर. यावरून अर्जुनाला समजले की आपले प्रत्येक कर्म भगवंताला अर्पण करणे म्हणजेच खरा निष्काम भाव. एक दुसरी कथा सांगितली जाते. एका भक्ताने रोज थोडेसे दूध कृष्णाला अर्पण केले. गावकऱ्यांनी त्याची टवाळी केली, इतके थोडे दूध देवाला काय उपयोगाचे? पण एके दिवशी गावातील मंदिरातील मूर्तीच्या ओठांवर दूध लागलेले दिसले. सर्व गावकऱ्यांना कळले की त्या भक्ताच्या श्रद्धेमुळे लहानसे अर्पणही कृष्णाने स्वीकारले.
यातून सिद्ध होते की अर्पणाचे मोल वस्तूत नसते, तर भावनांत असते. पितृकर्मातही हेच लागू होते. श्राद्ध, तर्पण, अन्नदान हे केवळ औपचारिकता म्हणून केल्यास त्याचे फळ अल्प असते, पण ते भगवंताला अर्पण केल्यावर त्याचे आध्यात्मिक महत्त्व प्रचंड वाढते. शिकवणूक: प्रत्येक कर्म भगवंताला अर्पण करावे. निस्वार्थ भावाने केलेले अर्पणच दैवी ठरते. पितृशांतीसाठी केलेले तर्पण जर भगवंताला समर्पित केले तर ते पूर्वजांपर्यंत पोहोचते. अर्पणाचे महत्त्व वस्तूंमध्ये नसते, तर भक्तिभावात असते. अध्याय 9, श्लोक 28. ओम शुभाशुभफलैरैव मोक्षसे कर्मबंधने संन्यासयोगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण कर्म आणि त्याचे बंधन यांचा गूढ अर्थ स्पष्ट करतात. ते सांगतात, जेव्हा तू तुझे सर्व कर्म मला अर्पण करतोस, तेव्हा त्या कर्माचे शुभ किंवा अशुभ फळ तुला बांधून ठेवत नाही. अशा प्रकारे तू कर्मबंधनातून मुक्त होतोस आणि शेवटी माझ्याकडे येतोस. मानव जीवनात प्रत्येक कृतीला परिणाम असतो. शुभ कर्माला पुण्यफळ तर अशुभ कर्माला पापफळ. हीच पुण्य पापांची गुंफण म्हणजेच कर्मबंधन. हे बंधनच आत्म्याला जन्ममरणाच्या चक्रात अडकवून ठेवते. पण जर प्रत्येक कृती भगवंताला अर्पण म्हणून केली तर तिचा परिणाम साधकाला बांधून ठेवत नाही. मग ती कृती अन्नदान असो, श्राद्ध असो, तर्पण असो किंवा कुणाला मदत करणे असो, जर ती निस्वार्थ भावाने व भगवंतासाठी केली तर तिचे फळ दैवी ठरते. पितृशांतीच्या संदर्भात श्राद्ध, तर्पण आणि दान या कृती केवळ पूर्वजांना शांती देण्यासाठी नाहीत, त्या आपल्यालाही कर्मबंधनातून मुक्त करतात. कारण आपण जेव्हा पितरांचे स्मरण करतो, त्यांना श्रद्धापूर्वक अन्न व दान अर्पण करतो, तेव्हा आपला अहंकार, स्वार्थ, लोभ कमी होतात. या संन्यास योग आत्म्याला शुद्ध करतो आणि मोक्षमार्ग दाखवतो. यातून स्पष्ट होते की निस्वार्थ भाव प्लस भगवंताला अर्पण केलेले कर्म बरोबर पितृशांती प्लस साधकाचे मोक्षमार्ग. कथा. एका गावात धनशाली गृहस्थ होता. दरवर्षी तो श्राद्ध करत असे, पण त्याच्या मनात अहंकार होता. मी इतक्या मोठ्या प्रमाणात तर्पण करतो, इतक्या ब्राह्मणांना भोजन घालतो, त्यामुळे माझ्या पितरांना शांती मिळते. पण वर्षानुवर्षे करूनही त्याला आतून समाधान मिळत नव्हते. एकदा गावातील एका संताने त्याला विचारले, तू हे सर्व कर्म कोणासाठी करतोस? पितरांसाठी की स्वतःच्या नावासाठी?
गृहस्थ थोडा थबकला. त्याला उमगले की तो कर्म करतोय, पण त्यात भक्तिभाव नाही. संतांनी सांगितले, तू पुढील श्राद्ध करताना एक गोष्ट लक्षात ठेव. हे कर्म भगवंतासाठी आहे. तोच ते स्वीकारेल आणि पितरांपर्यंत पोहोचवेल. गृहस्थाने यावेळी अहंकार बाजूला ठेवून श्रद्धाभावाने भगवंताला समर्पित करून तर्पण केले. त्या रात्री त्याला स्वप्नात पितर दर्शन देऊन म्हणाले, आज आम्हाला खरी तृप्ती मिळाली. या घटनेतून गृहस्थाला समजले, अर्पणाचे मोल बाह्य वैभवात नसते, तर अंतःकरणातील भक्तिभावात असते. शिकवणूक: शुभ किंवा अशुभ फल कर्माला बांधून ठेवते, पण भगवंताला अर्पण केलेले कर्म बंधनमुक्त करते. पितृशांतीसाठी निस्वार्थ भावाने केलेले तर्पण पितरांना शांती व साधकाला मोक्ष मार्ग देते. कर्मकांडाचा खरा अर्थ अहंकाराचा त्याग करून भक्तिभावाने कर्म करणे. अध्याय 3, श्लोक 29. प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण एक महत्त्वपूर्ण सत्य सांगतात. ते म्हणतात की जगातील सर्व कर्मे ही प्रत्यक्षात प्रकृतीच्या तीन गुणांनी, सत्व, रज आणि तम यांच्या प्रभावाने घडतात. मनुष्य फक्त एक निमित्त असतो, पण अहंकाराने अंध झालेला जीव मीच कर्ता आहे, मीच सर्व काही करतो असे मानतो. यामुळे त्याला बंधन येते, पाप पुण्याचे ओझे वाढते आणि त्याचे मन अशांत राहते. पितृशांतीच्या संदर्भात हा श्लोक विशेष महत्त्वाचा आहे, कारण तर्पण, दान, श्राद्ध यासारखी कर्मे जर फक्त औपचारिकता म्हणून केली किंवा लोक काय म्हणतील या भीतीने केली, तर त्याचा परिणाम अत्यल्प राहतो. पण जेव्हा ती कर्मे निस्वार्थ भावनेने भक्तिपूर्वक भगवंताला अर्पण करून केली जातात, तेव्हा ती अतिशय फलदायी होतात. म्हणून गीता आपल्याला शिकवते की मी करतो आहे हा अहंकार सोडून भगवंत करून घेत आहे, मी त्याचा निमित्त मात्र आहे हा भाव ठेवणे आवश्यक आहे. हा भाव आला की आपले कर्म शुद्ध होते, त्याचा पुण्यफल पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांना खरी शांती मिळते. कथा. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो दरवर्षी श्राद्ध, तर्पण, दान इत्यादी कर्मे करत असे. तो कर्मकांडात प्रवीण होता, पण मनापासून भक्तिभाव नव्हता. त्याला वाटायचं, मी हे मोठ्या थाटात करतोय, लोक माझं कौतुक करतील. त्याच्या मनात सतत मीच कर्ता आहे हा भाव होता. वर्षानुवर्ष तो असेच करत राहिला, पण त्याच्या पितरांना खरी शांती मिळाली नाही. एकदा गावात एक संत आले. त्यांनी ब्राह्मणाला सांगितलं, बाळा, कर्म हे भगवंताची इच्छा आहे. तू फक्त निमित्त आहेस. अहंकार सोड आणि तुझं प्रत्येक कार्य भगवंताला अर्पण कर.
त्या वर्षी ब्राह्मणाने बदल केला. त्याने श्राद्ध करताना मनोभावे प्रार्थना केली, हे प्रभो, हे माझ्या पितरांनो, मी काहीच नाही, हे सर्व तुझ्या कृपेनेच आहे. मी फक्त तुझं साधन आहे. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात त्याचे पितर प्रकट झाले आणि आनंदाने म्हणाले, आज आम्ही प्रथमच मनापासून तृप्त झालो. तुझ्या कर्मात भक्ती होती, अहंकार नव्हता. हे ऐकून ब्राह्मणाचे डोळे पाणावले. त्याला उमगलं की इतकी वर्ष त्याने फक्त औपचारिकता केली होती, पण ज्या दिवशी त्याने अहंकार सोडून भगवंताला अर्पण केले, त्याच दिवशी पितरांची खरी तृप्ती झाली. शिकवणूक: मीच कर्ता आहे हा अहंकार सोडून भगवंत करून घेत आहे हा भाव ठेवावा. पितृशांतीसाठी केलेले कर्म भक्तिभावाने आणि ईश्वरार्पणाने केल्यावरच पूर्णत्वास जाते. औपचारिकतेपेक्षा अंतःकरणातील श्रद्धा आणि निस्वार्थता महत्त्वाची आहे. अध्याय 15, श्लोक 15. ओम सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतं श्रुति ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदि वेद चाहम्. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण स्पष्ट करतात की मी सर्वांच्या हृदयात अंतस्थानी वसतो. सर्व स्मरण विस्मरण, ज्ञान अज्ञान माझ्यामुळेच घडते. सर्व वेदांचा उद्देश फक्त मला जाणणे हा आहे. याचा अर्थ असा की आपले कर्म, यज्ञ, तर्पण, दान किंवा श्राद्ध हे सर्व भगवंताच्या दृष्टिकोनातून नियोजित असतात. जेव्हा आपण पितृशांतीसाठी काही करतो, ते शेवटी भगवंत स्वीकारतो आणि त्याचे फळ पूर्वजांपर्यंत पोहोचते. साधकाने हे समजून कार्य केले तर कर्म केवळ औपचारिकतेपुरते मर्यादित राहत नाही. भगवंताचा स्मरण व भक्तिभाव जोडल्यास त्याचा आध्यात्मिक परिणाम प्रचंड वाढतो. हृदयात भगवंत असल्याने प्रत्येक कृती पवित्र ठरते. पितृकर्म करताना हा दृष्टिकोन अत्यंत आवश्यक आहे. फक्त बाह्यकर्म किंवा वस्तू अर्पण करून फळाची अपेक्षा करणे पुरेसे नाही. त्यामध्ये श्रद्धा, भक्तिभाव आणि भगवंताचे स्मरण असणे आवश्यक आहे. पितृशांतीसाठी हे श्लोक मार्गदर्शक आहे, कारण आपले प्रत्येक कर्म भगवंताच्या हातात सादर केल्यास तो कर्म पूर्वजांच्या आत्म्यास शांती देतो आणि आपल्यालाही आध्यात्मिक बल प्राप्त होते. कथा. एका ब्राह्मणाच्या घरात दरवर्षी श्राद्ध होत असे. तो अत्यंत निष्ठेने आणि नियम पाळून कर्म करायचा, पण मनशांती मिळत नसे. त्याला वाटत असे, मी एवढे करत आहे पण काही फरक दिसत नाही. एकदा त्याला स्वप्नात एक संत आले आणि सांगितले, तुमच्या प्रत्येक कर्मामागे भगवंताचं स्मरण आहे का? स्मरण नसल्यास कर्म फळदायी होत नाही. ब्राह्मणाने मनन केले आणि पुढील वर्षी श्राद्ध करताना हृदयातून भक्तिभाव जागृत केला. प्रत्येक अन्नदान, तर्पण आणि दान करताना तो भगवंताला समर्पित करत होता. हे सर्व देवासाठी आहे, तोच ते स्वीकारेल. त्या वर्षी त्याला स्वप्नात पितर दिसले आणि म्हणाले, तुमच्या भक्तिभावामुळे आम्ही समाधानी आहोत. आमच्या आत्म्यास शांती मिळाली.
या घटनेतून स्पष्ट होते की पितृशांती करताना हृदयात भगवंताचे स्मरण ठेवणे, भक्तिभाव जोपासणे हे फलदायी ठरते. बाह्य कर्माशिवाय अंतःकरणातील श्रद्धा आणि निष्ठाच खरी शक्ती आहे. शिकवणूक: भगवंत सर्व हृदयात असून सर्व कर्म स्वीकारतो. पितृशांतीसाठी फक्त कर्मकांड पुरेसे नाही, भक्ती, श्रद्धा आणि भगवंताचे स्मरण आवश्यक आहे. हृदयात भगवंत ठेवून केलेले अर्पण पूर्वजांच्या आत्म्यास शांती देते आणि साधकाला आध्यात्मिक सामर्थ्य मिळते. प्रत्येक कर्म भगवंताच्या दृष्टिकोनातून पवित्र बनवतो. समारोप. पिता पूर्वजांविषयी विचार. आपले पिता हे आपल्या आयुष्यातील पहिले गुरु आहेत. त्यांचे ऋण अमोघ आहे. जन्म, संस्कार, शिक्षण, संरक्षण आणि मार्गदर्शन. पितरांच्या स्मरणाने आपले त्यांचे ऋण थोडेफार फेडतो. गीता सांगते, भक्तिभावाने केलेले कर्म हेच त्यांच्या आत्म्यास शांती देणारे आहे. या प्रकारे आपण पितृशांतीसाठी निवडक गीता श्लोकांचे पठण केले. हे श्लोक आपल्याला शिकवतात, कर्म, भक्ती आणि श्रद्धा यांचा संगमच खरी पितृभक्ती आहे. या पठणाचे पुण्य आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास शांती, आपल्या पिता आणि कुटुंबाला आशीर्वाद आणि स्वतःला आध्यात्मिक सामर्थ्य देईल. ओम शांती शांती शांती.